हॅलो फ्रेंड्स, मी रश्मी तेंडुलकर आणि तुम्ही पाहत आहात Amazing Recipes. तर आज इथे मी झटपट तयार होणारा गाजर हलवा तुम्हाला दाखवणार आहे. मी बऱ्याच वेळेला ही रेसिपी करून बघितली, कारण आजकाल असं होतं ना की गृहिणींना खूप साऱ्या कामांमध्ये व्यस्त असतात, बाहेरची कामं असतात, घरी असतात, तर त्यामुळे काय होतं की जरी इच्छा असेल तरीही बऱ्याच वेळेला रोजच्या जेवणाच्या व्यतिरिक्त काही असे नवीन पदार्थ बनवले जात नाहीत किंवा ते बनवण्यासाठी तेवढा फारसा वेळ मिळत नाही. तर माझ्या बाबतीत पण असंच व्हायचं. तर म्हणून मी ही एक सोपी आणि झटपट होणारी रेसिपी एकदा ट्राय केली आणि ती अगदी उत्तम अशी झाली आणि झटपटही झाली. तर इथे आपण गाजर हलवा घरोघरी नेहमी बनवतोच, त्यामुळे त्यामध्ये खूप काही विशेष वेगळं असं नाही आहे, पण ह्यामध्ये वेगळं असं आहे की ही अगदी झटपट आणि कमीत कमी भांडी वापरून आपण ती बनवलेली आहे. तर त्यासाठी मी इथे एक किलो गाजर घेतलेत. गाजर अगदी स्वच्छ आपल्याला दोन तीन तीन वेळा पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचेत. काही वेळा त्याच्यावरती मुळाजवळ माती असते, त्यामुळे ही दोन ते तीन वेळा आपण पाण्यातून स्वच्छ धुवून घेणार आहोत. गाजर इथे मी एक किलो आपण घेतलेली आहेत. असंच झालं की मी एक दिवस गाजर गाजर हलवा करण्यासाठी खास करून आणून ठेवली होती, पण दोन ते तीन दिवस मला अजिबात वेळच मिळाला नाही आणि ती फ्रीजमध्ये अगदी तशीच राहिली होती आणि त्यामुळे थोडीशी मऊसुद्धा पडली होती. मग त्यावेळेला मी असाच एकदा विचार केला की बाबा झटपट आपण गाजर हलवा कसा बनवू शकतो आणि ही रेसिपी मी ट्राय करून बघितली आणि त्यानंतर जेव्हा जेव्हा मी गाजर हलवा बनवला तो मात्र मी ह्याच पद्धतीने बनवला. त्यामुळे ही रेसिपी थोडीशी विशेष आहे, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ त्यामुळे नक्कीच पहा. तर आता आपण गाजराच्या वरती जे थोडीशी बारीक बारीक मुळे असतात ते आपण अगदी थोडेसे काढून घ्यायचे. गाजर आपल्याला तासून घेण्याची अजिबात इथे गरज लागणार नाहीये. तर झटपट आपली रेसिपी आहे. तर पुढचं थोडंसं टोक आणि मुळाकडचा भाग आपण जो आहे तो काढून टाकायचा आहे. कमीत कमी वेळेमध्ये आणि कष्टामध्ये आपला आजचा हा हलवा अगदी उत्कृष्ट असा तयार होणार आहे. तर तुम्ही बघाल अशा पद्धतीने मी सगळी गाजरं जी आहेत ती व्यवस्थित आपण साफ करून घेतली आहेत, व्यवस्थित त्याच्यावरची मुळं तासून घेतलेली आहेत. आणि आता हे गाजर जे आहे हे आपल्याला इथे किसायचं नाही आहे, कारण गाजर हलवा बनवायचा म्हटलं की सगळ्यात मोठा टास्क जो असतो तो म्हणजे गाजर किसण्याचा, त्यामध्येच आपल्याला जास्त वेळ लागतो. तर त्यामुळे गाजर न किसता सुद्धा गाजर हलवा करता येतो हे मला ही रेसिपी केल्यानंतरच अगदी ह्याच्यावरती विश्वास बसला. तर आता ह्या गाजराचे मी तुम्ही बघाल छोटे तुकडे करून घेणार आहे आणि हे तुकडे जे आहेत ते अगदी एकसारखे होण्याची गरज नाही आहे, कारण आपण हे सगळे तुकडे जे आहेत ते वाफवून घ्यायचे.
अतिशय उत्तम अशी ही रेसिपी होते, हे मी तुम्हाला परत परत सांगते कारण मी ती करून बघितली आहे, बऱ्याच वेळा मी केली आहे आणि खरंच खूप छान होते. मग जर कमी वेळेमध्ये आपल्याला जर तशीच चव मिळणार असेल तर मग का नाही करायचं, हो की नाही? तर आता इथे सगळी गाजर आपली आहेत ती मी इथे त्याचे तुकडे करून घेतलेत आणि आता हे कुकरमध्ये मी वाफवून घेणार आहे. तर कुकरच्या भांड्यामध्ये मी ती डायरेक्ट गाजराचे तुकडे घातलेत. गाजरं आपली बुडतील एवढं मी ह्याच्यामध्ये पाणी घातलंय आणि झाकण लावून अगदी आपण फक्त ह्याला दोन शिट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. दोन शिट्यांमध्ये गाजर जे आहे ते छान शिजलं जातं. तर आता इथे आपल्या दोन शिट्या माझ्या झालेल्या आहेत. गॅस टर्न ऑफ करून घेते आणि कुकर आपला थंड झाल्यानंतर आपण आपली पुढची प्रोसेस काय आहे ते सुरुवात करूया. तर आता इथे कुकरसुद्धा थंड झालाय आणि तुम्हाला मी दाखवते गाजरसुद्धा आपलं अगदी छान व्यवस्थित मऊ असं शिजलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये जे एक्स्ट्रा आपण पाणी आहे ते आपण काढून घ्यायचं आहे, कारण गाजर जे आहे ते आपण आधी शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला शिजण्यासाठी आता जास्त पाण्याची गरज लागणार नाही आहे. पण आता हे पाणी जे आहे हे आपण आपल्या डाळीमध्ये आपण घालू शकतो किंवा पीठ मळण्यासाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. तर आता पावभाजीच्या हे जे मॅशर आहे त्यांनी आपण हे सगळे गाजराचे तुकडे जे आहेत ते मॅश करून घ्यायचे. छान मस्त अगदी मऊ असे होतात आणि अगदी समजतही नाही की आपण हे गाजर जे आहेत ते वाफवून घेतलेत ते, कारण आपण जेव्हा गाजर किसून घेतो त्यावेळेला ते शिजण्यासाठी त्याला सतत परतवत राहायला लागतं. आणि तुम्ही दुसरी गोष्ट जर नोटीस केली असेल तर ह्यामध्ये आपण कुठेही तुपाचा सुद्धा वापर केलेला नाही आहे, त्यामुळे तूपही आपल्याला जास्त लागत नाही. साखर आता आपण ॲड केली आहे, आपल्या आवडीनुसार म्हणजे आपल्या गोडीप्रमाणे आपण साखर ह्यामध्ये कमी जास्त करू शकतो. तर साखरसुद्धा व्यवस्थित छान परतवून घेऊया यासोबत. आता एक फक्त पाच ते सात मिनिटं साखर विरघळेपर्यंत आणि आपला गाजरांना साखरेचा गोडवा येईपर्यंत आपण हे मिश्रण एकत्र अजून पाच ते सात मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर आता ह्यामध्ये जशी साखर विरघळायला लागते तेव्हा हळूहळू याचं टेक्स्चर जे आहे ते बदलायला लागतं. छान याला मस्त एक चकाकीसुद्धा येते आणि गाजर जे आहे ते अगदी छान त्या साखरेमध्ये मुरायला लागतं. तर इथे मी इथे तयार खवा घेतलेला आहे, हा दीडशे ग्रॅम खवा मी याच्यामध्ये घालते. तुमच्याकडे जर मावा नसेल तर तुम्ही हे गाजर जे आहेत ती शिजवताना दूधसुद्धा वापरू शकता, त्याचबरोबर ह्यामध्ये साईचा सुद्धा वापर करू शकता. तर आता ह्या गाजराचा हलवा बनवताना मनामध्ये असा एक विचार आला की ह्या गाजराच्या गोड हलव्याप्रमाणेच आपल्या आजूबाजूला सुद्धा खूप अशी गोड बोलणारी माणसं असतात, नाही का? तुम्हाला काय वाटतं, ही गोड बोलणारी माणसं खरंच गोड असतात का हो? ती खरंच सच्ची असतात का?
तर आपल्या आजूबाजूला असे बरेच लोक असतात जे आपल्याला कधीही खरं सांगत नाहीत. समोर ते फक्त आपली स्तुती करत असतात, पण ते कधीही आपल्याला आपले चुकीचे गुण किंवा एखादी गोष्ट जर आपण चुकीची करत असू तर ती सांगत नाहीत, चूक सुधारण्याचा प्रयत्नही करत नाहीत आणि त्यामुळे ह्या अशा लोकांपासून चार हात लांब राहिलेलंच बरं. त्यामुळे आपल्या आजूबाजूला ना नेहमी सच्ची अशी माणसं असायला हवीत जी आपण जर काही चुकत असू तर ते आपल्याला अगदी सरळपणे त्यांनी सांगितलं पाहिजे. त्याचबरोबर एखादी गोष्ट जर तुम्ही चुकत असाल किंवा एखादी गोष्ट तू बरोबर करत नाहीयेस, ती तू अशी करायला हवी होतीस, हे त्यांना सांगणारी माणसं हवीत. त्यावेळेला आपल्याला त्या माणसांचा राग येत असेल तरी तो व्यक्ती तुमच्याशी खरं बोलण्याची हिंमत जर ठेवत असेल ना तर ती माणसं ही सच्ची असतात आणि अशी सच्ची माणसं आपण आपल्या आजूबाजूला ठेवली पाहिजेत. जे लोक तोंडावर गोड बोलतात ना त्यापासून नेहमीच दूर राहिलं पाहिजे. तर आता इथे तुम्ही बघितलं आपला गोड गाजर हलवा तयार झालाय. तर आता ह्यामध्ये आपण आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घातलेत, आपण घातलेला खवा आणि त्यानंतर अगदी छान स्वाद येण्यासाठी थोडीशी वेलची पावडर मी घातलेली आहे, चवीपुरतं मीठ सुद्धा घातलंय आणि आता आपला गाजर हलवा इथे तयार झालाय. तुम्ही त्याचं टेक्स्चर बघाल, खूपच अप्रतिम असं झालेलं आहे. अगदी तुम्हाला वाटणारही नाही की आपण इथे गाजर न किसता हा गाजर हलवा तयार केलाय. गरमागरम गाजर हलवा आहे. तर आता थोडासा थंड झाला की आपण तो लगेचच खाण्यासाठी सर्व करणार आहोत. मला ह्या गाजर हलव्याबरोबर गुलाबजाम खाण्यासाठी किंवा त्याचबरोबर कधीतरी आईस्क्रीम खाण्यासाठी सुद्धा आवडतं. तर तुम्हाला गाजर हलवा नुसताच गरम खायला आवडतो का, का तो थंड खायला आवडतो, हे मला कमेंट्समधून नक्कीच सांगा. आज दिलेली टीप नक्कीच लक्षात ठेवा. गोड बोलणाऱ्या माणसांपासून नेहमी दूरच राहा आणि सच्ची आणि खरंच ह्या गाजर हलव्याप्रमाणेच ज्यांमध्ये सच्चा गोडवापणा आहे त्या माणसांना आपल्या आयुष्यामध्ये जवळ ठेवा. तर आता आजची ही जर रेसिपी तुम्हाला आणि टिप्स आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र नक्कीच विसरू नका.